पवनचे पप्पा,
काय म्हणते का?
ती म्हणते ती का नाही, गुरुचा मार खाल्ल्याशिवाय शिष्य शिकत नाही म्हणते ती का नाही?
हा, बरोबर आहे की. बरोबर आहे.
मग तुमच्या जीवनात असं काय झालं असेल ते मला माहित नाही, पण माझ्या जीवनात काय झालं मी तुम्हाला सांगते.
हा, म्हणजे तुझं जीवन कसं घडलं हे सांगणार आहे थोडक्यात मला. बरं सांग.
अहो पवनचे पप्पा, तसं नाही, तुम्हाला लहानपणाची मी एक आठवण सांगते.
मग
मी अंगणवाडीत शाळेला होते बरं का, तेव्हाच मला अजून आठवतंय.
बर, काय आठवतं तुला नेमकं?
कोणी सांगितलं नाही बरं का, पण मला माहिती आहे.
हा
आणि तेव्हापासून माझ्या चांगलं लक्षात आहे ती, मी विसरलीच नाही अजूनपर्यंत आणि कोणीच विसरणार नाही ती.
हा, ती काय बरं?
हा तर ऐका तुम्ही पण, तुम्हाला पण आठवत असेल काय काय. हा, मी शाळेत गेली होती तेव्हा मॅडम मॅडमने आम्ही चारच मुली होतो बरं का शाळेत.
हा हा हा
मग अंगणवाडीत असताना उभा केलं सगळ्याला, नंबरनुसार बोलवलं बाबा.
हा हा
दोघी तिघीची नावं झाली, त्यांना नाव विचारलं होतं.
हम्म, हा
मग माझं नाव विचारलं मला.
हा
मग माझं नाव विचारलं, मग मी तिनं पुढच्यानं जे सांगितलं होतं का तिचंच नाव मी पण सांगितलं, माझं नाव आहे म्हणलं.
हम्म, हा.
आणि मग मॅडम
तुझं नाव समज तू दीपाली सांगितल्यावर अं, समज.
तिनं दीपाली सांगितलं, मी पण दीपाली सांगितलं. मग तिनं चाट दिशा चापट लावली माझ्या गालात, म्हणले तुझं नाव Arpita Bhagwat gude.
ह हा.
बरोबर मॅडम म्हणलं. तेव्हापासून अजून माझं नाव माझ्या लक्षात आहे, मी विसरलीच नाही बघा नाव अजून मी, आणि कोणीच नाव विसरत नाही.